महाधरणे जे आंदोलन आहे बीडमध्ये होत आहे, त्या संदर्भात की नेमक्या मागण्या काय असणार आहेत तुमच्या?
प्रथमतः PM Marathi चॅनलचे मी मनपूर्वक धन्यवाद करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माजलगाव तालुक्या शाखेच्या वतीने माजलगाव तालुक्यातील विविध गायरान धारकाच्या प्रश्नावरती रिपब्लिकन पक्षाच्या वतीने यापूर्वी अनेक प्रकारचे लढे, आंदोलने, रास्ता रोको असतील, धरणे आंदोलने असतील, माजलगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. काही गावचे, बऱ्याच गावचे काही प्रलंबित प्रश्न आहेत. त्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने येत्या 23 तारखेला बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य असे महाधरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. या आंदोलनाचं नेतृत्व रिपब्लिकन पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन मोठ्या संख्येनं, मोठ्या प्रामुख्यानं होत आहे. या दृष्टीने रिपब्लिकन पक्षाचे या देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष पप्पूजी कागदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे महाधरणे आंदोलन बीड जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठ्या संख्येनं होणार आहे. म्हणून येत्या 23 तारखेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा माजलगावच्या वतीने 23 तारखेला जे जे माजलगाव तालुक्यातले गायरानधारक असतील, रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, ऊसतोड मजूर कामगार असतील, या सर्वांना माजलगाव तालुक्याच्या वतीनं आव्हान करतो की आपण हजारोच्या संख्येनं येत्या महाधरणे आंदोलनामध्ये बीड या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं, अशी मी आपणाला या ठिकाणी विनंती करतो. जय भीम.
हे होते अविनाश तात्या जावळे, RPI तालुका.